आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. महाराष्ट्र शासनाकडून शालेय शिक्षण विभागाला कर्मचाऱ्यांचे वेतन व इतर निधी वितरणाचा मोठा निर्णय. दोन शासन निर्णय महत्त्वपूर्ण निर्गमित. सप्टेंबर पेड इन ऑक्टोबरचे वेतनाचा मार्ग मोकळा. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासनाने विनियोजन अधिनियम 2025 अंतर्गत सन 2025-26 या आर्थिक वर्षासाठी शालेय शिक्षण व क्रीडा विभागास निधी वितरणास मान्यता दिली आहे. याबाबतचा शासन निर्णय आज मंत्रालयातून प्रसिद्ध झाला. या निर्णयानुसार राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण परिषद, चर्नी रोड, मुंबई यांच्या नियंत्रणाखाली एकूण 3,67,142.65 हजार रुपये निधी वितरित करण्यात येत आहे. निधीचे वाटप खालीलप्रमाणे करण्यात आले आहे. 28,019.333 हजार रुपये राज्यातील PM Shri प्राथमिक शाळा विकसित करण्यासाठी केंद्र पुरस्कृत योजना राज्याचा 40% हिस्सा. 46,186.666 रुपये अनुसूचित जाती उपाययोजना अंतर्गत PM Shri शाळा विकसित करण्यासाठी. 40,936.666 हजार रुपये जनजाती क्षेत्र उपाययोजना अंतर्गत PM Shri शाळा विकसित करण्यासाठी. उदयोन्मुख भारतासाठी प्रधानमंत्री शाळा राज्याचा 40% हिस्सा. राज्यात श्री प्राथमिक शाळा विकसित करणे केंद्र हिस्सा 60%. 4,20,029 हजार. नियंत्रक अधिकारी, राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र राज्य प्राथमिक परिषद, चर्नी रोड, मुंबई. अनुसूचित जाती उपाययोजना श्री PM Shri शाळा विकसित करणे SCSP निधी 69,280 हजार. नियंत्रक अधिकारी, राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद. जनजाती क्षेत्र उपाययोजना श्री PM शाळा विकसित करणे TSP निधी 61,405 हजार रुपये. नियंत्रक अधिकारी, राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण परिषद. यामुळे अनुसूचित जाती व जनजाती विद्यार्थ्यांच्या शाळांना विशेष प्राधान्य दिले जाणार आहे. निधीचा उद्देश. या निधीचे मुख्य उद्देश म्हणजे राज्यभरातील कर्मचाऱ्यांचे वेतन व PM Shri शाळा उभारणे व विकसित करणे. या शाळांमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षण, आधुनिक पायाभूत सुविधा, स्मार्ट क्लासरूम, डिजिटल साधने, प्रयोगशाळा, ग्रंथालय आणि इतर विद्यार्थी केंद्रित शैक्षणिक उपक्रमांना गती मिळणार आहे. विशेषतः अनुसूचित जाती जनजाती क्षेत्रामध्ये शैक्षणिक विकासावर भर देण्यात येणार आहे. निधी वाटपासाठी शासनाच्या अटी. शासनाने स्पष्ट केले आहे की हा निधी केवळ मंजूर उद्देशासाठी वापरता येईल. अन्य शीर्षकाखाली निधी वळवण्यास परवानगी राहणार नाही.
नियंत्रण अधिकाऱ्यांनी मासिक अहवाल सादर करणे बंधनकारक आहे. खरेदी प्रक्रिया शासन नियमावलीनुसार पारदर्शकपणे पूर्ण करावी. अखर्चित निधी बँकेत न ठेवता शासनाकडे परत करणे आवश्यक आहे. शासनाचा आदेश. हा निर्णय महाराष्ट्र अर्थसंकल्प नियम पुस्तिका 1959, वित्तीय अधिकार नियम 1978 तसेच वित्त विभागाने दिलेल्या सूचनानुसार निर्गमित करण्यात आला आहे. शासन निर्णयाचा अधिकृत आदेश शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. यामुळे राज्यातील प्राथमिक शिक्षण व्यवस्थेत सुधारणा होऊन विद्यार्थ्यांना आधुनिक आणि दर्जेदार शिक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. विशेषतः ग्रामीण, आदिवासी व अनुसूचित जाती बहुल भागातील शाळांना याचा मोठा फायदा होणार आहे. निधीबाबत 26 सप्टेंबर 2025चा शासन निर्णय. आपण सर्व माहिती बघितलेली आहे. दुसरा सुद्धा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. याविषयी सुद्धा आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं जे बटन सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. परिपत्रक आणि शासन निर्णयाचे थोडक्यात स्पष्टीकरण देणारे एकमेव चॅनल, याला सबस्क्राईब करा.